नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणतीशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अखेर अधिपतीच्या बाबांच्या सांगण्यावरून अधिपती घेऊन येणार अक्षराला परत घरी, तर भुवनेश्वरीच्या नाकावर टिचून अक्षरा करणार घरात प्रवेश. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जे काही कारस्थान रचलेले असतात त्यावर आता पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं, कारण की आता अधिपतीचे बाबा अधिपतीसमोर संपूर्ण सत्य घेऊन येतात. तेव्हा मात्र बाबा बोलतात, अधिपती आता खूप वेळ झाला आहे, जर तुला खरंच सुनबाईला या घरामध्ये आणायचं असेल तर तू आत्ताच्या आत्ता जा आणि सुनबाईला घेऊन ये. तेव्हा अधिपती बोलतो, तुम्ही जा, मला नाही बोलायचं आता, मला एकांत पाहिजे. तेव्हा बाबा बोलतात, अरे किती दिवस या खोलीमध्ये एकटा घुटून राहशील, जा ना, जर तुझं अक्षरावर इतकं प्रेमच आहे तर कोणाला इतका घाबरतोय त्या भुवनेश्वरीला? अरे अक्षरा तुझी बायको आहे, तुझ्या डोळ्यावर त्या भुवनेश्वरीने जी काही पट्टी बांधली आहे ना ती काढ आणि स्वतःच्या बायकोचा विचार कर. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, मी प्रयत्न केला पण त्यांना नाही भेटायचं आहे, मला नाही बोलायचं आहे माझ्यासोबत. तेव्हा तेव्हा अधिपतीचे बाबा बोलतात, कोणी सांगितलं आहे तुला? सोनबाईंचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे, मला विश्वास आहे सोनबाईंवर. हा सर्व काही भुवनेश्वरीनं रचलेला सांगला आहे, तू त्यामध्ये अडकलाय, तू त्याच्या बाहेर निघ आणि स्वतः अक्षरासोबत बोल आणि सत्य जाणून घे. तर दुसरीकडे अक्षराच्या बाबांना खूपच राग आलेला असतो, ते अधिपतींच्या बाबतीत नाही तसं बोलू लागतात. तेव्हा अक्षराचे बाबा बोलतात, मी चूक केली, त्या अनाडी माणसासोबत तुझं लग्न करून दिलंय. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, मला नाही वाटत की मी अधिपतींशी लग्न करून चूक केली आहे. तेव्हा अक्षराचे बाबा म्हणतात, म्हणूनच तू माहेरी आहेस का आता? तेव्हा अक्षरा बोलते, जरी ते असे वागतायत ना पण अधिपती मनाने खूप छान आहे. तेव्हा मात्र बाबा बोलतात, एवढं सारं होऊनसुद्धा काय इतका पुळका आहे ग तुला त्यांचा? माझी गोष्ट लक्षात ठेव, मी तुला आता त्या घरामध्ये पाय ठेवू देणार नाही. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, अधिपती माझा नवरा आहे. तर दुसरीकडे अधिपतीचे बाबा आता अधिपतीची चांगली समजूत काढतात, बाळा माझं एकदा तरी ऐक आणि अक्षराला परत घेऊन ये, अक्षराला गमवशील तेही कायमचं. तेव्हा मात्र अधिपती लगेच निघतो. तर इकडे मात्र अक्षराचे बाबा बोलतात, आजचा मुद्दा हा आहे की तू त्या घराला कायमचा रामराम ठोकायचा, परत त्या घरामध्ये पायसुद्धा ठेवायचा नाही. तेव्हा मात्र अक्षराला चांगलाच धक्का बसतो, बाबा तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? अधिपती माझा नवरा आहे. तेवढ्यातच अधिपती येतो. आता गाडीचा आवाज ऐकताच अक्षरासुद्धा बाहेर येते. ती आता अधिपतीला समोर पाहून लगेच जाते आणि घट्ट मिठी मारून रडू लागते. आता त्यांच्याच मागं आईबाबासुद्धा जातात. तेव्हा मात्र अधिपतींना पाहून मात्र बाबांचा पारा चांगलाच चढतो. ते आता जोरातच ओरडतात, अधिपतीला म्हणतात, माझ्या मुलीला अजिबात हातसुद्धा लावायचा नाही. आता मात्र हे ऐकून मात्र अधिपतीला चांगला धक्का बसतो. मात्र अक्षरा आता अधिपतीच्या मागं उभी राहते. मित्रांनो, आता अधिपती जेव्हा अक्षराला घरामध्ये घेऊन जाणार तेव्हा भुवनेश्वरीचं काय रिॲक्शन असणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.